ऊन, वारा, पाऊस व निसर्गाचा प्रादुर्भाव अशा अनेक कठीण परिस्थितीतून शेतकरी हा शेतात राबराब राबतो व परिवाराचे पोषण करतो. त्यात नव्याने येणारे रोग हे आर्थिक संकट घेऊन येते. अशाच पिवळ्या मोझॅक रोगाने सध्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकावर थैमान घातले आहे. या रोगाने शेतकरी पूर्णतः हवालदिल झाला आहे. Chandur Railway तालुक्यात मोठ्या प्रमाणात लागवड केलेल्या सोयाबीनवर पिवळ्या मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला आहे. ग्रामीण भागातील एकूण सोयाबीन लागवडीच्या क्षेत्रांपैकी 65% क्षेत्रावर या रोगाचा हल्ला झालेला दिसून येत आहे. या सोयाबीन पिवळ्या मोझॅक या रोगावर शेतकऱ्यांना रोग नियंत्रण करण्यासाठी तालुका कृषी विभागाचे कुठले मार्गदर्शन शेतकऱ्यांना देण्यात येत नसून मार्गदर्शन व उपाययोजना नसल्यामुळे हा रोग वाढत असल्याचे मत शेतकऱ्याने व्यक्त केले आहे.
पावसाचा खंड पडल्यामुळे सोयाबीन पिकावर पिवळा येलो मोजॅक नावाचा रोग पडला आहे. त्यामुळे सोयाबीन पीक हे पूर्ण पिवळे पडत असून या स्तरावर शासनाने, कृषी अधिकाऱ्यांनी तात्काळ याची पाहणी करून याच्यावर काय उपाययोजना करता येत असेल ते कराव्या आणि शासनाने काय मदत देता येईल ती देण्यात यावी.
शेतातील सोयाबीन पिकावर आक्रमण केल्याने सोयाबीन उत्पादनात घट होईल व शेतात लावलेला खर्चही निघणार की नाही या विवंचनेत शेतकरी आहे. तरी कृषी विभागाने या रोगावर योग्य उपाययोजना सांगून प्रशासनाने तातडीने सर्वे करीत मदत जाहीर करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रशांत शिरभाते यांनी केली आहे. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.